TEJ PRABHU NEWSಗೆ ಸ್ವಾಗತ. ಡಾಕ್ಟರ್ ಶ್ರೀ ನಾನಾಸಾಹೇಬ್ ಧರ್ಮಾಧಿಕಾರಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾನ ವತಿಯಿಂದ ಗೌರಿ ಗಣೇಶ ವಿಸರ್ಜನೆ ಪ್ರಯುಕ್ತ ನೈರ್ಮಲ್ಯ ಸಂಕಲನ ವ್ಯವಸ್ಥಾನೆ ಉಪಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ನಡೆಯಿತು. ಡಾಕ್ಟರ್ ಶ್ರೀ ನಾನಾಸಾಹೇಬ್ ಧರ್ಮಾಧಿಕಾರಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾನ ವತಿಯಿಂದ ಮಾನ್ಯ ಪದ್ಮಶ್ರೀ ಡಾಕ್ಟರ್ ಶ್ರೀ ಅಪ್ಪಾಸಾಹೇಬ್ ಧರ್ಮಾಧಿಕಾರಿ ಹಾಗೂ ರಾಯಗಢ ಭೂಷಣ ಡಾಕ್ಟರ್ ಶ್ರೀ ಸಚಿನದಾದ ಧರ್ಮಾಧಿಕಾರಿ ಇವರ ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಗಣೇಶ ಚತುರ್ಥಿ ಮತ್ತು ಗೌರಿ ವಿಸರ್ಜನೆ ಪ್ರಯುಕ್ತ ಬೆಳಗಾವಿ, ಸಂಕೇಶ್ವರ್, ಗಡಿಂಗ್ಲಜ್, ಚಂದಗಢ, ಅಜ್ರಾ, ನಿಪ್ಪಾಣಿ ವಿವಿಧ ನಗರಗಳಲ್ಲಿ ಗೌರಿ ಕಸ, ಗಣೇಶನ ಪೂಜೆಯ ಹೂ, ಕರ್ಕಿ ಮುಂತಾದ ಸಾಮಗ್ರಿಗಳ ನೈರ್ಮಲ್ಯವನ್ನು ಕ್ರೋಢೀಕರಿಸಿ ಅದನ್ನು ಕಲಶದಲ್ಲಿ ಸಂಗ್ರಹಿಸಿ ಅದನ್ನು ಗೊಬ್ಬರ ಮಾಡುವ ಕಾರ್ಯ ಮಾಡುತ್ತೇವೆ. ಗೊಬ್ಬರವನ್ನು ಡಾಕ್ಟರ್ ಶ್ರೀ ನಾನಾಸಾಹೇಬ್ ಧರ್ಮಾಧಿಕಾರಿ ವತಿಯಿಂದ ಸಸಿಗಳನ್ನು ಹಚ್ಚಿ ಅಲ್ಲಿ ಆ ಗೊಬ್ಬರವನ್ನು ಉಪಯೋಗ ಮಾಡಲಾಗುತ್ತಿದೆ. ಡಾಕ್ಟರ್ ಶ್ರೀ ನಾನಾಸಾಹೇಬ್ ಧರ್ಮಾಧಿಕಾರಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾನವು ವಿವಿಧ ಸಮಾಜಮುಖಿಯಾಗಿ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಬಂದಿದೆ. ಇದರಲ್ಲಿ ಸ್ತ್ರೀ ಸದಸ್ಯರ ಪಾತ್ರ ಮಹತ್ವವಾಗಿದೆ. ಅನೇಕ ಸ್ತ್ರೀ ಸದಸ್ಯರು, ನೂರಾರು ಸ್ತ್ರೀ ಸದಸ್ಯರು ಈ ಒಂದು ನೈರ್ಮಲ್ಯ ಸಂಗ್ರಹ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡಿದರು. ಬೆಳಗಾವಿ, ಸಂಕೇಶ್ವರ್, ಗಡಿಂಗ್ಲಜ್, ಚಂದಗಢ, ಅಜ್ರಾ, ನಿಪ್ಪಾಣಿ ಈ ನಗರಗಳಲ್ಲಿ ಸಾವಿರಾರು ಸ್ತ್ರೀ ಸದಸ್ಯರು ಆಗಮಿಸಿ ಸ್ವಯಂ ಪ್ರೇರಿತವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿದರು. ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಈ ಒಂದು ನೈರ್ಮಲ್ಯ ಸಂಗ್ರಹಣ ಮತ್ತು ಅದರ ಗೊಬ್ಬರ ಮಾಡುವ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಈ ಸ್ತ್ರೀ ಸದಸ್ಯರು ಸಕ್ರಿಯವಾಗಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದರು. ಡಾಕ್ಟರ್ ನಾನಾಸಾಹೇಬ್ ಧರ್ಮಾಧಿಕಾರಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾನವು ಸ್ತ್ರೀ ಸದಸ್ಯರ ಮತ್ತು ಅನೇಕ ಧಾರ್ಮಿಕ ಪ್ರಬೋಧನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಸಮಾಜಮುಖಿ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಇದೆ. ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯ ನಿಜವಾಗಿ ಶ್ಲಾಘನೀಯವಾಗಿದೆ. TEJ PRABHU NEWS, Sankeshwar.
जय सद्गुरू. आज डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे आज वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, त्याचप्रमाणे जल पुनर्भरण या प्रकारे बरेचसे कार्यभाग केले जातात. आज बघितलं तर एकूण 46 क्षेत्रामध्ये आज आपण कार्यभाग करत आहोत. डॉक्टर एका शब्दात सांगायला गेलं, where there is a need for the society, we are working in that field. म्हणजे आपण एकूण 46 क्षेत्रात कार्यभाग करतोय आणि आज या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलन, त्याचप्रमाणे गणेश प्रतिमा पूजन करून घेतोय. या कार्यक्रमासाठी संकेश्वर नगरीचे नवीन उपनगराध्यक्ष सचिन भोपळे साहेब यांचं सर्वप्रथम आपण प्रतिष्ठानतर्फे सहर्ष स्वागत करूया. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी संकेश्वरमधील सामाजिक कार्यकर्ते जयप्रकाश सावंत सर यांनी सुद्धा आपला वेळ दिल्याबद्दल आपलं प्रतिष्ठानतर्फे सहर्ष स्वागत. कार्यक्रमाची सुरुवात आपण गणेश मठाचे व्यवस्थापक गणपती पाटील सर यांनी सुद्धा आपला वेळ दिल्याबद्दल आपण प्रतिष्ठानच्या तर्फे त्यांचे स्वागत करतोय. कार्यक्रमाचं सुरुवात आपण प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करावं असं मी मान्यवरांना विनंती.
स्वागत करतोय आणि कार्यक्रमासाठी उपस्थित जयप्रकाश सावंत सर यांना विनंती करतोय की 2 मिनिटं त्यांनी आपलं मनोगत.
त्यांच्या बैठकीच्या माध्यमातून सत्संग वर्ग चालू असतो. त्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं कार्य आणि मानवजातीला एक चांगलं वळण लावण्याचं कार्य या प्रतिष्ठानच्या माध्यमातून घडत असतं. त्या सेवेमध्ये संपूर्ण भारतभर जी साधकं या बैठकीमध्ये सामील झाल्यात, त्या साधकांचा उद्धार या बैठकीच्या माध्यमातून सद्गुरू समर्थांच्या कृपेनं त्यांच्या जीवनामध्ये एक चांगली प्रचिती येऊन त्यांचं जीवन मंगलमय, सुखदय असं या बैठकीच्या माध्यमातून पार होतं. याच कल्पनेतून या बैठकीमध्ये सामील असलेले सर्व साधक वर्ग समर्थांच्या कृपेनं, धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या देशामध्ये, या देशाला जी गरज आहे, या समाजाला जी गरज आहे, त्या माध्यमातून प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करीत असतात. कधी स्वच्छता अभियान असू दे, कधी निसर्गाचं वृक्षारोपण करण्याचं कार्य असू दे, रक्तदान, ब्लड डोनेशन कॅम्प असू दे, अशा कित्येक माध्यमातून आता राहुलदादांनी सांगितलं त्याप्रमाणे काय करत असतात. तसंच आजच्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून ज्या गणेशोत्सव भक्तिभावानं आपण साजरा करतो, गणपतीचं विसर्जन आनंदात आपण नदीमध्ये वाहत्या पाण्यामध्ये करतो, त्या दृष्टिकोनातून जे गौरीचं जे निर्माल्य असतं ते नदीमध्ये न टाकता या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्या एकत्रित ठिकाणी गोळा करून त्यांचं ते जे निर्माल्य आहे ते एका ठिकाणी, कन्याल्या ठिकाणी, या ठिकाणी एकत्रित करून त्याचं निर्माल्य या खताच्या रूपात निर्माण करून ते वृक्षारोपणाला, झाडाला देण्याचं कार्य या बैठकाच्या माध्यमातून चांगलं कार्य करते. हे निर्माल्य कुठेही इकडे तिकडे टाकलं जात नाही आणि कुठेही नंतर घाण.
ವತಿಯಿಂದ ಈ ವರ್ಷ ಏನು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಗೌರಿ ಕಸ, ಗೌರವನ ಕಸ, ಹೂವು, ಗಣೇಶಗೆ ಏರ್ಸೋ ಹೂವು, ಬಿಲ್ವಪತ್ರೆ ಎಲ್ಲ ಯಾವುದೂ ನದಿ ನೀರೊಳಗೆ ಬಿಡುವಂಗಿಲ್ಲ, ಎಲ್ಲರೂ ಹೊರಗೆ ಬಿಡಬೇಕು. ಇದು ಭಾಳ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ. ಆಮೇಲೆ ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲ ಜನರು, ಸಾರ್ವಜನಿಕರು ಇದಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊತೀನಿ. ಭಾಳ ಚಲೋ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ, ಅವ್ರಿಗೆ ನನ್ನ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರಗಳು.
ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಈ ಸಲ ನಮ್ಮೂರಲ್ಲಿ ಸಹ ಹುಟ್ಟಿದ ಊರಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ದಂದ್ರೆ ಗಣಪತಿ ಬಿಡೋ ಸಲುವಾಗಿ ನಿಮ್ಮ ಮಂದಿನ ಅಲ್ಲಿ ನಿಂತಿದ್ದಾರೆ. ಯಾರು ಒಳಗೆ ಹೋಗಿ ಕಾಲ್ ಜಾರಿ ಬಿದ್ರು ಮಾಡಿದ್ರು ಅನ್ನೋ ಪ್ರಶ್ನೆನೇ ಇಲ್ಲ. ಸೊ ಈ ಒಂದು ಅನುಕೂಲತೆ ಮಾಡಿರೋದು ನನ್ನ ಪ್ರಕಾರ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲೇ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಇರ್ಬೋದು ನಾನು ನೋಡಿದ ಪ್ರಕಾರ. ಯಾಕಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಗೊತ್ತಿಲ್ಲದೆ ಗಣಪತಿ ಗಣಪತಿ ಅಂತ ಎಲ್ಲ ಮುಂದೆ ಹೋಗ್ತಿರ್ತಾರೆ. ಇವ್ರು ಅಷ್ಟೇ ಹೋಗಿ ಅಲ್ಲೇ ತಾವೇ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಪ್ರಕಾರ ಮೂರು ಸಲ ಮುನಿಗ್ಸ್ ಮಾಡೋದು ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಕೆಲಸ ಮಾಡಿದಾರ. ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು. God bless all of you.
Mangalmurti Morya, Ganpati Bappa Morya. Mangalmurti Morya, Ganpati Bappa Morya. Mangalmurti Morya, Ganpati बाप्पा मोरया.
सन्मान सांगितलं त्याप्रमाणे दरवर्षी संकेश्वरात वेगवेगळे कार्यभाग करतोय. त्याचाच एक भाग म्हणून निर्माल्य व्यवस्थापन गेली 5 ते 6 वर्ष झालं आम्ही करत आहोत. तर यातून जे खत निर्मिती होतं, तर या खत निर्मितीच्या माध्यमातून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे वृक्षारोपण केलेले आहे त्याच्यासाठी खत निर्मिती म्हणून याचा वापर केला जातो. आज डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान याच्या माध्यमातून एकूण 46 क्षेत्रामध्ये काम केलं जातं. त्यामध्ये वृक्षारोपण आहे, वृक्ष संवर्धन, जल पुनर्भरण, रक्तदान शिबिर. आता सध्या आम्ही इलेक्ट्रॉनिक वेस्ट रिसायकलिंगवर पण काम करतोय. आज डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाज प्रबोधनाच्या माध्यमातून आज प्रत्येक माणसाच्या अंतरंगामध्ये स्वच्छता केली जाते. त्याचप्रमाणे देश मला काय देतो त्यापेक्षा मी देशाला काय दिलं पाहिजे हे एक सर्वोच्च कोटीची जी शिकवण दिल्यामुळं प्रत्येक स्त्री सदस्य स्व स्व बघितलं तर कर्तव्यानं माझं देशाप्रती काय देणं आहे ही जाणीव घेऊन इथे सहभागी होतं. तर सगळ्या संकेश्वर नागरिकांना परत एकदा गणेश चतुर्थी निमित्त आम्ही जो निर्माल्य उपक्रमाचा जो भाग घेतलेला आहे, तर सगळ्यांच्या सहकार्यानं पर्यावरणपूरक हा कार्यभाग आपण करूया आणि स्वच्छ आणि समृद्ध संकेश्वर बनवूया. चला, यानंतर कार्यभाग चालू होईल.
श्री गणपती बाप्पा मोरया. श्रीमद
ಫಿಲ್ಟರ್ ಮಾಡಿ ಬಿಡಾಕ ಹೇಳಲ್ಲ. ಈಗ ನೀವ್ರ ಇಟ್ಟು ಬಿಡ್ತೀರಿ, ಗಟ್ರ ನೀರು ಫಿಲ್ಟರ್ ಮಾಡಿ ಹೋಗಿ ಬಿಡ್ತಾರೆ, ಎಲ್ಲ ಸ್ವಚ್ಛ ಆಗೈತೆ ಎಲ್ಲ. ಹೌದಲ್ಲ?
इकडे या की गोळा करायला.
हे टेबल म्हणजे अडचण झाली की.
थांबे.